जग बदल घालूनी घ्यावं, सांगून गेले मज भीमराव, अशी गर्जना करून आपल्या लेखणीतून विद्रोहाचा संदेश देणारे जगविख्यात साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरात विविध भागातून रविवारी लक्षवेधी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत जवळपास पन्नासपेक्षा अधिक मंडळांनी विविध देखावे सादर करून अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याचा जागर केला. डॉल्बीच्या चित्तथरारक व कलरफुल विद्युत रोषणाईत तरुणाईने सध्या चलती असलेल्या विविध गीतांवर ठेका धरला. बुधवार पेठ, मातंग वस्ती, वीर फकीरा चौक, जुना बुरामणी नाका, लष्कर, विजापूर नाका, देगाव, पांढरे वस्ती, अशोक चौक, फॉरेस्ट या परिसरातील विविध मंडळे या मिरवणुकीत सहभागी झाली होती. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अश्विनी पाटील आदींच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर मिरवणुकीस प्रारंभ झाला. ही मिरवणूक भैया चौक, रामलाल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, चार पुतळा, मेकॅनिक चौक मार्गे निघून शिवाजी चौक येथे सांगता झाली. माजी मंत्री उत्तमराव प्रकाश खंदारे, माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे, गणेश पूजा, मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष शांतीलाल साबळे, सुरेश पाटोळे, नानासाहेब मोरे, सोहन लोंढे, संजय कांबळे, आदर्श धडे, ॲडव्होकेट शैलेंद्र पोटफोडे, ॲडव्होकेट विक्रम कसबे, किरण डोलारे, दीपक खंडागळे, विशाल खंदारे, सुनील रणदिवे, महादेव भोसले, सुनील बगाडे, अंगद जाधव यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते या मिरवणुकीत सहभागी झाले होते. या मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा विशाल खंदारे मित्रपरिवार, लहुजी शक्ती सेना तसेच मातंग समाज संघर्ष समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या मिरवणुकीत प्रत्येक मंडळांनी आपल्या देखाव्यात अण्णाभाऊ साठे यांना सर्वोच्च अशा भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे अशा आशयाचे डिजिटल फलक झळकवले होते. ते सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. या मिरवणुकीत वारणेचा वाघ युवा प्रतिष्ठान, S S group, M G Yuva Pratishthan, M L Pratishthan, D Mitra Parivar, N P group, Lahuji Shakti Sena, Struggly group, M J group, A S group, U K group, Saket Yuva Pratishthan, builder Yuva Pratishthan, Lahuji brigade, R C group, R K group, S R group, C S group, Aikyavardhani group, S D group, R S group, Ghongade Vasti Mitra Parivar यांच्यासह पन्नास मंडळे सहभागी झाले होते.